या देशातील जे शेतकरी वर्ग आहे त्या शेतकऱ्यांनी कर्ज व नापिकीमुळे आणि शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण, सरकारच्या विरोधी धोरणामुळे ज्यांनी आत्महत्या केल्या अशा सर्व शेतकरी कुटुंबांना, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. आज आपल्या ठिकाणी आज आम्ही हे उपोषण, हे एक दिवसाचं अन्नत्याग जे आम्ही करतो, या सर्व पक्षीय सर्व समाजातील सर्व शेतकरी आम्ही इथं उपोषण करतो आहोत, एक दिवसाचा अन्नत्याग करतो आहोत. ह्या अन्नत्याग त्यांना सहवेदना व्यक्तासाठी करतो आहोत. आज आम्ही या ठिकाणी जवळपास 50 अमरावती जिल्ह्यातले जे 50 कुटुंब आहे, जे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब, त्यांच्या महिलांना आम्ही आज इथं बोलावलं, त्यांना घेऊन आम्ही उपोषण. यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथील शेतकरी साहेबराव पाटील करपे यांनी 38 वर्षापूर्वी पवनार येथे कर्ज व नापिकीमुळं आपल्या परिवारासहित म्हणजे पत्नी आणि मुलं यांच्यासोबत जेवणामध्ये विष घालून सामूहिक आत्महत्या केली होती. ही शासन दरबारी असलेली पहिली नोंद झालेली पहिली शेतकरी आत्महत्या आहे. आणि या आत्महत्येनं त्यावेळेस पूर्ण Maharashtra हादरून गेला होता. आणि जे शासनाचं चुकीचं धोरण आणि जे शासनाचे शेतकरी विरोधी कायदे यामुळे साहेबराव करपेंची आत्महत्या झाली होती. आज 38 वर्षे झाले. गेल्या 10 वर्षापासून अमरावती जिल्ह्यातील शेतकरी समाजामध्ये, शेतकरी चळवळीमध्ये वावरणारे सर्व संपूर्ण सर्व पक्षीय कार्यकर्ते तो प्रत्येक वर्षी 19 मार्चला त्यांचा स्मृती दिन साजरा करतात, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. ही श्रद्धांजली साहेबराव करपे यांनाच नाही, या राज्यातल्या, या देशातल्या जे जे शेतकरी कर्ज आणि नापिकीमुळे आणि शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या सर्वांना सामूहिक श्रद्धांजली आजच्या दिवशी आम्ही अर्पण करतो. आणि ही श्रद्धांजली नाही, ही एक चळवळ आहे. आणि शेतकऱ्याविषयी असणाऱ्या प्रत्येक तरुण जी पिढी आहे, जे शेतकरी समाजामध्ये वावरते, नवीन पिढी शेतकरी म्हणून काम करते, त्या शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाप्रती एक प्रकारची ही सहवेदना आहे आणि ही सहवेदना आणि संवेदना जागृत राहण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाने गंभीररित्या शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या परिवाराकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचा आरोग्याचा प्रश्न, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न, त्यांचा रोजगाराचा प्रश्न, या सर्व गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या जिल्ह्यातीलच नव्हे तर Maharashtra तील सर्व तमाम किसान पुत्र आंदोलनाच्या माध्यमातून राष्ट्रीय ओबीसी किसान महासंघाच्या वतीनं आम्ही गेल्या 10 वर्षापासून 19 मार्चला शेतकरी समाजाचं कुलदैवत डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याजवळ आम्ही सर्वजण येतो आहोत. आणि आजच्या दिवशी आम्हाला हा मेसेज द्यायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये शासनानं या बळीराजाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या सहवेदना जाणून घेतल्या पाहिजे आणि ती खऱ्या अर्थानं आम्ही आज सर्व मिळून सामूहिक श्रद्धांजली अर्पण करतो आहोत.